नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असून शिवसेनेचा शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट भाजपमध्ये सहभागी होणार असून भाजपच्या कमळ चिन्हावरती या दोन्ही गटाचे उमेदवार निवडणुका लढवणार असल्याचा दावा खुद्द सरकारमध्ये सहभागी असलेले माजी मंत्री बच्चू कडू यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवरती बोलत असताना माजी मंत्री बच्चू कडू यांनी महत्त्वाचं विधान करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना बच्चू कडू म्हणाले, लोकसभा निवडणूक आमच्यासाठी दुय्यम आहे, विधानसभा निवडणूक आमच्यासाठी प्रथम स्थानी आहे. विधानसभेची बोलणी नाही तर मग लोकसभेच्या चारशे पारच्या वाटात आमचा काय संबंध? महायुतीच्या बैठकीचं मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तरी देखील माझी जाण्याची इच्छा नाही, असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. दरम्यान अमित शहा सध्या महाराष्ट्र दौऱ्यावरती आहे. त्यांच्या या दौऱ्यावरती देखील बच्चू कडू यांनी भाष्य केले. याबद्दल बोलत असताना बच्चू कडू म्हणाले, आमची राजकीय बांधिलकी कोणासोबत नाही. महाराष्ट्रात सगळ्या जागा भाजप लढू शकतं. एकनाथ शिंदे गटाचे आणि अजित पवार गटाचे उमेदवार निवडणुका लढवतील, परंतु ते भाजपमध्ये सहभागी होतील आणि भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणुका लढवतील, हा शब्द ध्यानात ठेवा, असं म्हणत बच्चू कडू यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान शिंदे साहेबांची शिवसेना दिसली पाहिजे. तुम्ही जर त्यांना काखेत दाबून ठेवत ठेवाल तर बिचवा काढायची वेळ त्यांच्यावरती येईल, परंतु असं व्हायला नको, असं देखील यावेळी बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती बच्चू कडू यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे.